स्टार प्रवाह ही वाहिनी सदैव प्रेक्षकांसाठी नवनवीन आणि कौटुंबिक विषय घेऊन येते. मात्र स्टार प्रवाह वाहिनीच्या TRP मध्ये आता दिवसेंदिवस उलटफेर पाहायला मिळत आहे. त्यामुळेच काही दिवसांपूर्वीच स्टार प्रवाह वाहिनीने मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या नवीन मालिकेची घोषणा केली. ही नवी मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र स्टार प्रवाह वाहिनीने अचानक आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या नव्या मालिकेत दमदार स्टारकास्ट घेण्यात आले आहेत आणि या मालिकेची कथा देखील इतर मालिकेंच्या तुलनेत नवीन आहे. प्रत्येक मालिकेत आपल्याला नेहमीच कुटुंबातील ड्रामा तसेच कट कारस्थान पाहायला मिळतात. मात्र या नव्या मालिकेचा विषय या साऱ्यांपेक्षा वेगळा आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीची ही नवी मालिका किती तारखेपासून आणि कोणत्या वेळेत प्रदर्शित होत आहे आणि या मालिकेचा विषय नेमका काय आहे. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या आणखी एका नवीन मालिकेविषयी. स्टार प्रवाह वाहिनीने प्रदर्शित केलेल्या प्रोमोनुसार मालिकेची नायिका एका पीडितेला घेऊन कोर्टात तक्रार करण्यासाठी येते. मात्र एक कारस्थानी वकील तिला विरोध करतो. नायिका इन्स्पेक्टरला म्हणते, एका तरुणाने विनयभंग केला आहे तर तिची तक्रार तुम्ही घ्यावी. मात्र तो कटकारस्थानी वकील म्हणतो, विनयभंगच केला आहे ना, बलात्कार तर नाही केला. मग नायिका इन्स्पेक्टरला म्हणते, तुमचीच मुलगी आहे वर्षा. हे ऐकून इन्स्पेक्टर चिडतो आणि म्हणतो, हिंमत कशी झाली? यावेळी ती नायिका म्हणते, स्वतःच्या मुलीवर आल्यावर समजतं, तसंच दुसऱ्याच्या मुली देखील आहेत, त्यांची केस तुम्ही घ्यायलाच हवी. आणि हे सर्व झाल्यानंतर ती बाहेर जाते आणि तहान लागलेली असते. इतक्यात नायक येतो आणि तिला पाण्याची बॉटल देतो आणि ती पाणी पिते. मात्र ती त्याला विचारते, तू आतमध्ये का नाही आलास? त्यावर तो म्हणतो, जेव्हा वेळ येईल तेव्हा येईल. तो नायक म्हणतो, तुला इन्स्पेक्टरच्या मुलीचं नाव कसं माहीत? त्यावर ती म्हणते, हे बघ गाडीवरतीच आहे. आणि नंतर दोघेही हसतात. नायक म्हणतो, वचन देतो मी तुला, सदैव तुझ्यासोबत राहीन. मात्र ती वचन घेत नाही. अशा प्रकारे हा कोर्टातील ड्रामा आहे. या मालिकेत तिघेही वकील आहेत. प्रोमोनुसार वकिलांच्या भोवती फिरणारं हे कथानक दिसत आहे. दरम्यान या नव्या मालिकेचं नाव वचन दिले तू मला असं आहे. वचन दिले तू मला ही नवी मालिका 15 डिसेंबर पासून रात्री 9:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. या नव्या मालिकेत मुख्य नायिकेच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेत्री अनुष्का सरकटे ही दिसणार आहे. अनुष्काने यापूर्वी कारभारी लय भारी या झी मराठी वाहिनीवरील मालिकेतून घराघरात ओळख मिळवली होती. तर नायकाच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत दिसणार आहे. इंद्रनील या मालिकेत शौर्य ही भूमिका साकारणार आहे. इंद्रनीलने यापूर्वी कलर्स मराठी वाहिनीच्या फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेतून ओळख मिळवली होती. तसेच अशोक मामा या मालिकेतही तो झळकला होता.
तसेच खलनायकाच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी हे दिसणार आहेत. मिलिंद गवळी यांनी स्टार प्रवाहाची नंबर 1 मालिका आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारून घराघरात ओळख मिळवली होती. अशी ही तगडी स्टारकास्ट असलेली टीम या नव्या मालिकेतून झळकणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीची नवी मालिका 15 डिसेंबर पासून रात्री 9:30 वाजता प्रदर्शित होत आहे. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीच्या या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? वचन दिले तू मला ही नवी मालिका तुम्ही पाहणार का? अनुष्का सरकटे आणि इंद्रनील कामत यांची नवीन फ्रेश जोडी पाहायला तुम्हाला आवडेल का? तसेच मिलिंद गवळी यांना पुन्हा एकदा खलनायकाच्या भूमिकेत पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? दरम्यान वचन दिले तू मला ही नवी मालिका रात्री 9:30 वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळेच स्टार प्रवाह वाहिनीची लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद होणार का? ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का? की या मालिकेची वेळ बदलण्यात येईल असा प्रश्न निर्माण झाला आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जागी स्टार प्रवाहाची कोणती मालिका बंद व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं? तसेच या नवीन मालिकेबद्दल आणि स्टार प्रवाहाच्या जुन्या मालिकेबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.